नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. ही आहे चकली किंवा हिला काटेशेव असंही म्हणतात. बघून सुटलं ना तोंडाला पाणी? एकदम कमी साहित्यात फक्त तांदळाचं पीठ वापरून चकली मी तयार केली आहे आणि तेलकट तर ही अजिबात नाही. शिवाय हे एकदम कुरकुरीत आणि पोकळ अशी चकली इथं तयार झाली आहे. कोणतीही भाजणी न करता आणि एकदम सोप्या पद्धतीने हे काटेशेव मी इथं तयार केली आहे. मग चला रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी इथं एक किलो हे राशनचे तांदूळ घेतले आहे. तांदूळ कपड्यानं स्वच्छ पुसायचं आणि न भाजताच त्याचं गिरणीमध्ये पीठ करून आणायचं आणि ते पीठ चाळायचं. मग ग्लासानं मोजून पाहिलं तर चार ग्लास हे एवढं हे पीठ होईल. आणि त्याचबरोबर हे फुटाण्याचं दीड ग्लास एवढं पीठ आहे जे की मी चाळून घेतलं आहे. फुटाणे पण मी इथं भाजलेले नाहीत. त्याचबरोबर दोन चमचे हे लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि एक चमचा हळद घेतली आहे आणि चवीनुसार मीठ. इथं मी मीठ हे थोडं कमीच प्रमाणात घेतली आहे, तुम्ही पाहिजे तर आणि जास्त घेऊ शकता. आणि ओवा जिरा पावडर आणि पांढरे तीळ हे अर्धा अर्धा वाटी इथं घेतलेली आहे. तांदळाच्या पीठमध्ये आपल्याला आता हे फुटाण्याचं पीठ व तसेच जे काही सुके मसाले होते ते सगळेच आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आता फुटाण्याचं पीठ घातल्यानंतर मी इथं हळद घातलेली आहे, हळदीसोबत मिरची, मीठ, ओवा आणि जिरे पावडर, तसंच हे पांढरं तीळ, ओवा आणि जिरे पावडर हे जरा मोठं मोठंच असं वाटलेली आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला एकजीव असं मिक्स करायचं आहे. आता हे सगळं मिक्स केल्यानंतर एका भांड्यामध्ये मी इथं चार पळी तेल हे गरम करून घेणार आहे. आता हे चार पळी तेल गरम करून घेणं म्हणजे याला मोहन असं पण म्हणतात. आता हे मोहन आपल्याला कडकडीत गरम करून ह्या पिठामध्ये इथं घालायचं आहे. आता हे चार पळी तेल मी इथं घेतलेली आहे आणि हे चांगलं गरम झाल्यानंतर हे तांदळाच्या पिठामध्ये मी इथं घातलेली आहे. आता हे मोहन घातल्यानंतर सगळंच पीठ आपल्याला परत एकदा फिरून घ्यायचं आहे, जे की एकजीव असं करायचं आहे. आता तेल गरम असल्यानं मी इथं झाऱ्याच्या साहाय्यानंच हे फिरवत आहे. आता थोडंसं फिरवणं झाल्यानंतर इथं झाऱ्याला लागलेलं सगळं पीठ मी काढून ठेवते आणि परत हातानंच सगळं हे चोळून चोळून एकजीव असं हे पीठ करणार आहे. आता इथं आपण पाहू शकता, झारा आता बाजूला ठेवून मी हातानंच पूर्ण पीठ हे एकजीव असं मळून घेणार आहे. आता गरम गरम तेल घातल्यामुळे पिठामध्ये थोडे गाठी बांधण्याची शक्यता राहते आणि हे तेलाचे सगळेच गाठी आपल्याला हातानंच असं चोळून चोळून असं फोडून काढायचं आहे आणि हे पीठ सगळं एकजीव असं व्यवस्थित करायचं आहे. आता ज्या भांड्यात मी तेल गरम केले होते त्याच भांड्यात मी एक ग्लास पाणी हे गरम करणार आहे. एकदम कडकडीत असं पाणी आपल्याला गरम करायचं आहे, जे की आता उकळू द्यायचं नाही आहे, पण उकळी आता येईलच अशा स्थितीमध्ये गॅस बंद करून हे गॅसच्या खाली हे उतरून घ्यायचं आहे. आणि आता ह्या पाण्यामध्ये जेवढं हे सुकं पीठ जे की आपण मोहनतेन घालून ठेवलं होतं तांदळाचं, जेवढं बसेल तेवढं हे पीठ घालून आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं करत मी भांड्यामध्ये हे तांदळाचं पीठ घालत आहे आणि ते घोटून घेत आहे. आता व्यवस्थित इथं पूर्ण पीठ हे घोटून झालेलं आहे आणि आपण पाहू शकता पाण्यामध्ये पीठ घातलं की पीठ हे पूर्ण फुगलेलं आहे आणि सगळंच पाणी हे ओढून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं पीठ हे घोटून झालेलं आहे. आता एका ताटामध्ये जे आपण हे पीठ घोटून ठेवलेलं आहे हे गरम गरम पीठ घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी साधारणपणे चकली साच्याचे दोन घाणे व्हावे एवढं पीठ मी इथं घेत आहे. आता थोडं गरम पीठ घेतली आहे आणि त्याच्यातच थोडंसं मी हे वाळलेलं पीठ घालत आहे. आता तांदळाचं हे वाळलेलं पीठ घालून हे दोन्ही पण आपल्याला परत एकजीव असं कालवून घ्यायचं आहे. आता हातानं थोडं मला गरमच लागत आहे, तरी पण व्यवस्थित असं मी इथं हे कालवून घेत आहे. आणि इथं तुम्ही पाहू शकता कालवणं झाल्यानंतर थोडंसं मी थंड पाण्याचं इथं एक हात असं पाण्याचं इथं मारलेलं आहे. थोडं थोडं थंड पाणी आपल्याला घालून हे चकलीचं पीठ आपल्याला इथं भिजवायचं आहे. चकलीचं पीठ भिजवताना ते एकदम पातळ होऊ नये याची आपल्याला पूर्णपणे खबरदारी घ्यायची आहे. त्याच्यासाठीच पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे चकलीचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं करत मी हे तीनदा चारदा थंड पाणी मिक्स करूनच हे चकलीचं पीठ इथं भिजवत आहे. आता चकलीचं पीठ हे जसं आपण भाकरी करताना पीठ भिजवतो त्या पद्धतीने एकदम मळून मळून असं आपल्याला भिजवायचं आहे. आणि आपण इथं पाहू शकता एकदम मी मळ भाकरीचं पीठ कसं मळून ठेवतो आपण त्या पद्धतीने सेम असं चकलीचं पीठ इथं भिजवलेलं आहे. आता एकाचे दोन भाग करून एक भागाचं पीठ हे परत थोडंसं व्यवस्थित असं मळून मी चकलीच्या साच्यामध्ये घालणार आहे. आता चकलीचा साचा स्टीलचा असो या पितळाचा कोणताही असो ते आपल्याला चालत आहे. आता इथं मी पितळेचा साचा घेतला आहे आणि ह्याची काटेशेवची प्लेट हे एकदम मीडियम असं आहे, म्हणजेच याच्यातून निघणारी काटेशेव हे एकदम बारीक पण नाही आणि एकदम जाड पण नाही अशी निघणार आहे. आणि प्लेट नेहमी गुळगुळीत भाग हे वर असावा आणि खरखर भाग हे खाली असावा, म्हणजे चकली हे व्यवस्थित येते.
आता चकलीच्या साच्यामध्ये हे पीठ भरून झालेलं आहे. आता मी हळूहळू करत इथं चकली करणार आहे. आता त्याच्यासाठी मी इथे एक उथळ असं प्लेट घेतली आहे आणि त्याच्यावर मी आता चकली करायला सुरुवात केली आहे. आता नेहमी चकली करताना एकदम मोठे मोठे असे करायचे नाही, त्याच्यामुळे जर जास्त प्रमाणात आपल्याला चकली करायची असेल तर शेवटपर्यंत त्याचा स्टॅमिना आपल्या अंगात राहणार नाही. त्याच्यासाठी मी एकदम छोट्या छोट्या आकाराचे चकली इथं मी करणार आहे, जेणेकरून मला शेवटपर्यंत चकली करण्याचा कंटाळा येणार नाही. आता इथं तुम्ही पाहू शकता, उथळ प्लेटमध्येच जर आपण चकली घालायला चालू केलं तर ते सहज आपल्याला उचलून तेलामध्ये पण सोडता येते. आता जेव्हा इथं मी चकली करत आहे तिथं एक साईडला कढईमध्ये तेल पण तापायला ठेवलेली आहे. आता इथं आपण पाहू शकता कढईमध्ये मी हे तेल तापवायला ठेवले आहे. आता तेल छान कडकडीत असं गरम झाल्यानंतरच त्याला थोडं मीडियमवर ठेवूनच आपल्याला इथं चकली तेलामध्ये सोडायचं आहे. आता कढईमध्ये एकदम जास्त प्रमाणात चकली अजिबात सोडायचं नाही, थोडी खेळती जागा ठेवूनच त्याच्यामध्ये चकली आपल्याला सोडायचे आहेत. आणि हळूहळू आणि व्यवस्थित असं आपल्याला हे आलटीपलटी करून घ्यायचं आहे. पण जेव्हा तुम्ही चकली कढईमध्ये सोडतो तेव्हा दोन मिनिटापर्यंत त्याला अजिबात हात लावायचा नाही. दोन मिनिटपर्यंत आपल्याला चकलीला हे सेट करायला द्यायचं आहे आणि मग त्याच्यानंतरच आलटीपलटी करत सगळीच चकली आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर मग मंडळी, चार ते पाच मिनिटात चकलीचा एक घाणा तळून तयार होईल. मग दुसरं घाणा सोडताना दोन मिनिट आपल्याला तेल परत गरम होऊ द्यायचं आहे, मगच दुसरं घाणा कढईमध्ये सोडायचं आहे. आता इथं माझं एक घाणा चकली हे तळून झालेलं आहे. तर मग मंडळी, तुम्ही पाहू शकता याचा कलर किती सुरेख आला आहे आणि तळायला तेलसुद्धा एकदम कमी लागलेलं आहे, म्हणजेच चकली हे तेलकट अजिबात झालेली नाही. आता इथं मी एक तोडून दाखवते तुम्हाला. आता आपण पाहू शकता चकली एकदम पोकळ अशी झालेली आहे. आता पोकळ चकली म्हणलं तर एकदम खुसखुशीत अशी लागते. आता जोपर्यंत अशी चकली पोकळ होत नाही तोपर्यंत आपण हे बारीक गॅसवर तळायचंच आहे आणि पोकळ चकली झाली नंतर आपण समजून जायचं की आपलं तळणं हे एकदम करेक्ट झालेलं आहे. मग काय मंडळी, रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.